धुळे तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत नियर येथील रस्त्यावरचे बायोडिझेल केमिकल नशिली पदार्थ मोठ्या प्रमाणात धंदा जोमात चालू आहे. यावर स्थानिक पोलीस प्रशासन आपलं कर्तव्य घाण ठेवत आहे. त्याचबरोबर तहसील महसूल विभाग देखील लाचार दिसत आहे. महाराष्ट्र शासनाने जे धंदे बंद केले आहे त्यामध्ये बायोटिक केमिकल आहे, नशिली पदार्थ, त्यावर कारवाई करण्याचं सोडून संबंधित अधिकारी डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहेत. आता यावर कर्तव्य दक्ष हे झाले भक्षक, तर न्याय मागायचे कुणाकडे? म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांनी उघडा डोळे बघा नीट, दोन नंबरचे धंदे चालले भेट थेट संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्य कसे ठेवले असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे व महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार बायोडिझेल केमिकल घेणे कायद्याने गुन्हे आहे. परंतु नेहरू येथील गाव गुंटाच्या आशीर्वादाने गुजरातमधून येणाऱ्यांची दोन नंबरचे धंदे जोमात चालू आहे. तहसील ऑफिसला 30,000 रुपये महिना तर तालुका पोलीस स्टेशनला 40,000 रुपये महिना हप्ता दिला जात असल्याचं बोलल्या जात आहे. मग यावर जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांना किती याची देखील सखोल चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.